तर मुलांनो, आपला जो आज भाग शिकायचा आहे तो म.सा.वि. म म्हणजे काय?
महत्तम.
महत्तम सामायिक आणि विभाजक.
सामायिक.
विभाजक म्हणजे असं विभाजन करणारा भाग पाडते ती. हो, विभाजक म्हणजे काय? विभाजन होते त्याचं. आता उदाहरणार्थ 24 आणि 32 ह्यांचं विभाजन करणारी एकमेव संख्या कुठली आहे? जसं रोडवर दुभाजक असते बघा, रस्ता दुभाजक म्हणतो आपण. हा, किंवा कोणाचा विभाजक, कोणाचे दोन भाग करते. तशा पद्धतीने ह्या संख्येमध्ये पण ह्याचं पण त्यांना त्या ह्या 24ला पण त्या संख्येनं भाग जातो आणि 32ला पण त्या संख्येनं भाग जातो. अशी कुठली संख्या आहे जी की मोठ्यात मोठी पाहिजे त्यांना महत्तम सामायिक विभाजक? आता 2ला पण 24ला जाते आणि 2, सॉरी, 24ला 2 न पण भाग जातो आणि 32ला पण 2 न भाग जाते, 3 न पण जाते, 3 8 24. हा, आणि परत 32ला पण भाग जातोय 3 न, 4 सुद्धा जाते, 4 सक 24, 4 8 32. पण ह्यांना मोठ्यात मोठा पाहिजे विभाजक. कुठला असेल मोठ्यात मोठी संख्या कुठली असेल की त्या संख्येनं 24ला पण भाग जातो आणि 32ला पण भाग जातो, अशी कुठली संख्या आहे? हा, 8 आहे, बरोबर. 8 त्रिक 24, 8 चौक 32. ही एक मिनिट. पण ही आपल्याला पद्धतीने काढायची त्यांच्या. तर कसं काढायचं बघा, आधी 24चे भाग पाडायचे, 24चं विभाजन करायचं आधी. 24ला अगोदर आणि 32चे पण भाग आपला पाडता येतात. अगोदर 24ला भागा 2 न, 2च्या पाड्यात बघा का आहे का? 24ला 2 न भागायचं, बे ह्या 2 ला भागा, बे एक बे, बे दोन्ही 4, इथं 12 येतं. 2 न भागलं म्हणजे 24च्या निम्म 12. परत 12ला आणखीन किती न भाग जातो? 2 न. परत 12ला भागा बरं.
बे 12.
बे सक 12. 2 न भागलं म्हणजे निम्मच येतं, 12च्या निम्म 6. डोळे झाकून लिहायचं. परत 6ला किती न भाग जाईल? 2 न जातोय. अगोदर बे त्रिक 6.
बे त्रिक 6.
आणि दिसते का हे खालचं?
हो, दिसतंय.
बे त्रिक 6. आता 3 ला किती न जाईल?
3 एके 3.
3 नच भाग जातो, 3 एक 3. इथं 1 आला म्हणजे याचं संपलं कार्यक्रम. तशाच पद्धतीनं 32चे पण भाग पाडा. 2 न भाग आला आधी. बे ह्या 3 ला भागायचे आहे, बे एक बे, 1 उरतो, इकडं जातो, इथं 12 होता, बे सक 12. 2 ला भागलं म्हणजे 32च्या निम्म 16 येतं. परत लिहून घेऊ नका, वेळ देतो मी नंतर. ए, समोर लक्ष दे. परत 16ला 2 न भागायचे, किती येईल?
बे आठी 16.
बे आठी 16. परत 8ला 2 न भागायचे.
बे चौक 8.
बे चौक 8. परत 4ला 2 न भागायचे.
बे
बे दुनी 4. परत 2 ला 2 न भागायचे.
बे एके बे.
बे एक बरोबर. आता आपल्याला काय करावं लागतील? ह्या 24चे अवयव, महत्तम सामायिक विभाजक ह्याच्यामध्ये अगोदर परत आता आपल्याला 24चे अवयव काढायचे. 24चे अवयव, 24चे अवयव म्हणजे ज्या ज्या संख्येनं 24ला भाग जातो अशा संख्या. कशा कशानं 24ला भाग गेला? दोन न गेला, म्हणजे दोन, परत ही दोन, परत ही दोन,
परत तीन.
तीनदा दोन दोन झालं, गुणले तीन, बरोबर किती आलंय? 24.
24.
बरोबर, 24 आलं ही. त्याच्यानंतर 32चे पण आपल्याला अवयव घ्यावे लागतील. 32चे
अवयव.
अवयव 32 बरोबर काय आहे? सुरुवातीला दोन दोन किती वेळेस आले बघा.
एक, दोन, तीन.
एक, दोन, तीन, चार, पाच. म्हणून पाच वेळेस लिहा. दोन गुणवले दोन गुणवले दोन, दोन गुणवले दोन. पाच वेळेस झाला का दोन दोन?
32.
मग आता मसावी काढत असताना, महत्तम सामायिक विभाजक काढत असताना त्या दोन्हीमध्ये सामायिक विभाजक घेतात. ह्याच्यामध्ये काय घेतात? सामायिक, सारखे सामायिक अवयव. 24 व 32चे सामायिक अवयव.
दिसणार गेली.
सामायिक म्हणजे सारखे, दोन्हीमध्ये बी सारखेच असणारे जोड्या थोडक्यात. आता इथं दोन आहे, इथं दोन आहे, ही दोन आहे, ही दोन आहे, ही दोन आहे, ही दोन आहे. झालं.
तीन आहे.
इथं तीन आहे, पण तीन ला इथं जोडी नाही.
नाही.
म्हणून किती जोड्या मिळाल्या दोन दोनच्या आपल्याला?
तीन.
सहा.
म्हणजे एक जोडी म्हणलं तर तीनच जोड्या. एक, दोन, तीन जोड्या. सिंगल सिंगल मापायचं नाही जोडी म्हणला. म्हणून दोन गुणवले दोन गुणवले दोन.
दोन.
एवढंच लिहू शकतो आपण. मग ह्याचा करायचा गुणाकार. बे दोन्ही चार आणि चार दोन्ही
आठ.
जोया तू सांगितलेलं आठ इथं आत्ता आलं. हा महत्तम सामायिक विभाजक आहे. विभाजक मसावीमध्ये काय म्हणतो आपण? महत्तम सामायिक विभाजक म्हणतो. तिथं बघू नका, मी आहे इथं प्रत्यक्ष, इथं बघा माझ्याकडे. विभाजक म्हणतो आपण, विभाजक. आणि लसावीला काय राहतंय? लघुत्तम सामायिक विभाज्य. हा फरक आहे दोन्हीतला. तिकडे विभाज्य असते आणि इथं विभाजक असते. ही पण तुम्ही ध्यानात घ्या. आणि ह्याचं इंग्लिशमध्ये पण नाव आहे ग्रेटेस्ट कॉमन डिवायझर.
आपण डिवायडर एक असते बघा रस्त्याला, डिवायडर आहे म्हणतो. डिवायडर काय करतो? रस्त्याचे दोन भाग करतो ना, इकडचा एक भाग, इकडचा एक. ह्याला म्हणतात डिवायझर, अवयव, ग्रेटेस्ट कॉमन डिवायझर आणि हायेस्ट कॉमन फॅक्टर ही पण नाव आहे ह्याला, हायेस्ट कॉमन फॅक्टर. आता आपण आणखीन एक संख्या घेऊया आणि त्याचे तुम्हाला अवयव पाडून आपण पाहूया त्याचं पण मसावी. मग ह्याचा मसावी किती आला?
8.
मसावी किती आला? 8 आला, बरोबर. आता पुढची संख्या घ्या आणि तुम्ही त्याचं काढा, बघूया आपण कोणाचं किती येते ते. ठीक आहे, घ्या बरं का, 60, 12 आणि 36 ह्याचं काढा तुम्ही.
60, 12 आणि 36.
तिन्ही पण संख्याचा आपण मसावी काढू शकतो बरं का.
मोठ्या मोठ्या संख्येने.
60चे अवयव पाडा, परत 12चे पाडा आणि 36चे पाडा. पहा, संख्या आहे 60, 12, 36. 60, 12, 36. आपल्याला अगोदर 60चे अवयव पाडावे लागतील, परत 12चे अवयव घ्यावे लागतील आणि परत 36चे अवयव. अवयव म्हणजे भाग घालता आला पाहिजे तुम्हाला, भाग घालायचा आहे. 60, 12, 36 एवढं एक समजावून सांगू का तुम्हाला? हा, परत दुसऱ्या ह्याचं तुम्ही करा. ठीक आहे, दोन समजावून सांगणं होतील. 60च्या अवयव पाडताना 60ला भागा तुम्ही, 2 न आधी भाग जाते का बघायचं, 2 न जात असल्यावर 3 न बघायचं, 4 न बघा, 5 न बघा. दोन, हा, लक्ष द्या समोर. होय शिंदे, लिहून घेऊ नको लगेच, पुढं बघ. दिवसभर ठेवतो फळ्यावर, काय काळजी करू नको. बघा, 2 न बे त्रिक 6, बे शून्य परत किती न जाईल?
6. 0.
2 न.
3.
बघा, 2 ची कसोटी माहित आहे आपल्याला. ज्या संख्येच्या एकक स्थानी 2, 6, 8, 0 असेल त्याला 2 न भाग जातो.
4,
हे कसोट्या इकडे कामाला येतात. परत 30 ला किती न जातो आणखीन? 2 न. बे एक बे, इथं 10 होतं, बे पंचे 10. आता 15ला किती न जातो?
3.
5 नाही जाते, पण त्याच्या अगोदर
3.
3ची कसोटी काय आहे बरं, कोण सांगेल? 3ची कसोटी कोणाला येते का? राणी.
ज्या संख्येला बेरीज.
कसोट्या पाठ करा. 2ची कसोटी, 3ची कसोटी, 5ची कसोटी. 5ची कसोटी म्हणजे काय? आता जसं 2ची सांगितलो, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अवयव असेल तर त्या संख्येला 2 ने निशेष भाग जातो. ही 2ची कसोटी झाली. आणि हा अंक शेवटी पाहिजे एकक स्थानी त्या संख्येच्या. तशीच 3ची कसोटी आहे.
अय आयान, काय आहे तीनची कसोटी? तीनची कसोटी काय? दोनची सांग. मी काय सांगितलं आता? आता दोनची कसोटी मी काय सांगितलं?
ज्या संख्ये
थांब, तू नको सांगू. आयान सांग दोनची कसोटी. तू सांग रे शिंदे साईनाथ सांग. हा.
ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 8, 4.
हा, हा वय असला काय होतो? त्या संख्येला दोनने भाग जातो. तीनची कसोटी अशी आहे, येईल का कुणाला सांगता तीनची कसोटी? तीनची कसोटी अशी आहे की ज्या संख्येतील अंकाच्या बेरजेला जर तीन न भाग जात असेल तर त्या संख्येला तीनने भाग जातो. ही तीनची कसोटी आहे. संजीवनी, काय आहे सांगा, तीनची कसोटी सांगा.
ज्या संख्येची बेरीज 3, 6, 3, 9 येते त्या संख्येला निशेष भाग जातो.
बेरीज 3 9 येते असं नाही त्यांची सांगितलं.
3
हा.
6, 9.
जोया सांग, तीनची कसोटी सांगा. आत्ता सांगत होतो मी, तुम्ही दोघी बोलत होता. सांगा तीनची कसोटी. मी सांगितली तीनची कसोटी. हा श्रीदेवी सांगा तीनची कसोटी. उभा राहा. कोण सांगेल तीनची कसोटी? कोण सांगेल? राणी, तीनची कसोटी सांगा. ज्या संख्येच्या अंकाच्या बेरजेला तीनने भाग गेला तर त्या संख्येला तीनने भाग जातो. ही तीनची कसोटी आहे. बसा. तरी 1 आणि 5 6 होतात म्हणून या संख्येला तीन न भाग जाते. 3 न 15ला भागा, 3 पाचा 15. परत 5 ला किती भागावं लागेल? 5 न. 5 1 5. चला.
12 आणि 36 आम्ही करतो.
12ला भागूया आपण. बे सक्क. परत 6ला किती न भाग जाईल?
2 न.
हा, सांगा भागाकार.
बे त्रिक 6.
बे त्रिक 6. 3 ला किती न जाईल?
3 न.
3 ला. 3 1 3.
3.
36 ला किती न जाईल?
आता आम्ही करतो सर.
सांगा किती न जाईल?
3.
2 न पण जाईल ना, शेवटी 6 आहे की. बे एक बे, एक उरला, इथं गेला बे आठी 16. 18ला किती न जाईल? बे नव्वे 18. 9 ला? 3 त्रिक 9. 3 ला?
3
3 1 3. चला, आपला ह्याचा मसावी काढायचा आहे. काय करावं लागेल आता? काय करावं लागेल?
60चे विभाजक पाड.
अवयव, अवयव विभाजन केलं आपण. 60चे अवयव काय आहेत बघा.
सर, मी पाडू?
60चे अवयव.
2, 2, 3, 5.
पाडू नका, सांगा फक्त. परत कितीचे अवयव? 12चे अवयव.
36चे अवयव.
आणि परत कितीचे?
36.
36चे अवयव. ह्या सगळ्या संख्यांचे अवयव आपल्या इथे लिहावे लागतील. काय काय आहेत 60चे अवयव सांगा.
2, 2.
2 गुणिले
2 गुणिले 3 गुणिले 5.
3 गुणिले 5. हे झाले. बरोबर किती येते ह्याचा गुणाकार?
सर, मी
60 येतो. परत 12चे अवयव.
2 गुणिले
आणि परत
2 गुणिले 2 गुणिले 3 गुणिले 3.
3 गुणिले 3. हा, कोणतं उत्तर सांगितलं वाटाले? 60.
36.
हा, 12, 36 आणि 60चा मसावी किती येतो?
सर, मी सांगू?
हा.
बे एक बे, बे दुनी चार, चार दुनी आठ, चार त्रिकम 12, 12 येते बरोबर.
12 येते का? हा. कॉमन संख्या कुठल्या घेतली तो? आपला बघावं लागेल, इथलं दोन घ्यायचं, तिथलं दोन घ्यायचं, इथलं दोन घ्यायचं, परत ही दोन, ही दोन, ही दोन. बरोबर आहे तुझं, अभिनंदन. कसं केलं तू सांग बरं.
बे एक बे, बे दुनी चार, चार एक चार, चार दुनी आठ, चार त्रिकम 12.
असं केलं म्हणजे ह्यांचा सामायिक अवयवांचा गुणाकार घ्यायला लागला. सामायिक, सामायिक अवयव किती निघाले इथं? दोन.
दोन.
परत ही दोन.
दोन.
आणि ही तीन.
3.
तू बे एक बे कस काय म्हणले, हीच कळालं नाही आम्हाला. बे दोन्ही चार, चार त्रिक 12. दोनचा दोनचा गुणाकार, बे दोन्ही चार, चार त्रिक 12. तर ह्याचा मसावी आहे 12. मग 12 हा मसावी म्हणून त्याला महत्तम सामायिक विभाजक म्हणलं, ही ध्यानात ठेवा. कन्फ्यूज होतं तुमचं. लसावीमध्ये काय? तिथं लघुत्तम सामायिक विभाज्य आहे. ज्य नाव लसावी आहे, लघुत्तम आहे, पण त्याचा आकडा मोठा राहतो. लसावीचा आकडा ह्या दिलेल्या अंकापेक्षा कसा राहतो?
मोठा.
मोठा. का मोठा राहतो? तर तो विभाज्य आहे, विभाज्य. लसावी म्हणजे लघुत्तम सामायिक. आणि तो काय?
विभाज्य.
विभाज्य. आणि ही काय? विभाजक. ह्या दोन्हीतला फरक तुम्ही लक्षात घ्या. कधी कधी आपण कन्फ्यूज होतो. हा, लसावीमध्ये काय आहे? विभाज्य. ही पण ध्यानात घ्या. इथं 12 आला काय मसावी. ह्या दोन्ही मधला तुमच्या आधी फरक लक्षात घ्या, लसावी आणि मसावी.
लसावी आणि मसावी. मला कोणी बी येऊन ह्याच्या पुढं ह्या दोन्हीतला फरक सांगा बरं. फळ्यावर लिहून दाखवलं तरी चालेल. कोणी बी यायचं हा, किंवा सांगा तरी. हा, लसावीचं लॉंग फॉर्म सांग. हा, सांग.
लघुत्तम सामायिक विभाज्य.
हा. लसावीचं
लघुत्तम सामायिक विभाज्य.
विभाज्य पाहिजे इथं. ल म्हणजे लघुत्तम, सा म्हणजे सामायिक आणि लसावीला विभाज्य असं आहे, विभाज्य.
सर, मसावी.
आणि मसावीला काय असतं? लघुत्तमच महत्तम, सॉरी, महत्तम सामायिक विभाजक.
विभाज्यक.
या दोन्हीतला फरक हे आहे. मसावी म्हणलं की विभाजक आणि लसावी म्हणलं की विभाज्य. तर ही लसावीमध्ये ह्याचं नाव लसावी आहे, ह्याला आपण लघुत्तम म्हणतो, पण दिलेल्या अंकापेक्षा ती संख्या मोठी येते, कारण तो काय आहे? विभाज्य आहे. आणि मसावी म्हणजे दिलेल्या अंकापेक्षा ती संख्या लहान असते, कारण तो विभाजक आहे. म्हणून ती पण या ठिकाणी तुम्हाला ध्यानात ठेवावं लागेल. कळलं का हरून?
हो.
मसावी कसं काढायचं ते आता तुम्हाला कळायला पाहिजे. आणि लसावी लीस्ट कॉमन मल्टिपल म्हणतात विभाज्यला, मल्टिपल, लीस्ट कॉमन मल्टिपल म्हणजे अशी कुठली एखादी संख्या आपण शोधली पाहिजे त्या त्या तिन्ही संख्येनं त्याला म्हणजे त्याच्यामध्ये ही झालं पाहिजे, विभाज्य असली पाहिजे ती संख्या त्या तिन्ही संख्येची. तर ती लसावी करते वेळेस आपण शिकूया. मसावी तुमच्या लक्षात आलं ना?
हो.
फक्त आता एवढं लक्षात ठेवा की लसावीमध्ये विभाज्य असतो आणि मसावीमध्ये विभाजक असतो. आता तुम्हाला मी काही संख्या देतो, त्या संख्येचं तुम्ही काढून दाखवा. मसावी काढा, मसावी घ्या संख्या.
सर, ते दिलं की 12चं.
हम्म?
12चं दिलं.
60 12 36 दिलं.
ही मीच करून दाखवू ना तुम्हाला.
मग आम्ही करतो मग.
नाही, दुसरी संख्या घ्या ना. 25 आणि 40 आहे, काढा. 25 आणि 40.
दोघाचं.
हो, ही एक दोघाचा निघतोय. ही एक जोडी म्हणजे 25 आणि 40चा एक मसावी तुम्ही काढून दाखवा. त्याच्यानंतर पुढचे गणित घ्या. 56 आणि 32चा एक काढा. 56 आणि 32चा एक मसावी काढा. त्याच्यानंतर काढा 40, 60 आणि 75.
40.
40, 60, 75. ठीक आहे. त्याच्यानंतर घ्या 18, 32 आणि 48. 18, 32 आणि 48. काय नाही, अवयव पाडायचे आणि करायचं. बस का देऊ?
बस.
Okay, thank you. काढा. Thank you.